कुण्या गावाची आली गवळण, अहो कुण्या गावाची आली गवळण. चालली तोऱ्यात दही दूध घेऊन ताटात. चालली या तोऱ्यात दही दूध घेऊन ताटात. राधा गवळण मी गवळ्याची, राधा गवळण मी गवळ्याची, तिरपी नजर या कानाची, तिरपी नजर या कानाची. चालले मी मथुरेत दही दूध घेऊन ताटात. चालले मी मथुरेत दही दूध घेऊन माठात. कुण्या गावाची आली गवळण, कुण्या गावाची आली गवळण. दही दूध घेऊन माठात चालली मोठ्या बाई तोऱ्यात. दही दूध घेऊन माठात चालली बाई मोठ्या ग तोऱ्या. हिरव्या रंगाची नेसूनी साडी, हिरव्या रंगाची नेसूनी साडी, काना हळूच पदर ओढी, काना हळूच पदर ओढी. गवळ्याच्या संगतीत दही दूध घेऊन माठात. गवळ्याच्या संगतीत दही दूध घेऊन माठात. कुण्या गावाची आली गवळण, कुण्या गावाची आली गवळण. दही दूध घेऊन या माठात चालली या बाई मोठ्या ताटात. दही दूध घेऊन या माठात चालली बाई मोठ्या ताटात. नऊ रंगाची नेसून साडी, नऊ रंगाची नेसून साडी, हात धरून पदर माझा ओढी, हात धरून पदर माझा ओढी. पेंडाम्या सुदाम्याची ही जोडी, दही दुधाचे हो माठ फोडी. पेट्या सुदामाची ही जोडी, दया दुधाचे माठ फोडी. दही दूध घेऊन थाटात चालली गवळणींच्या मेळ्यात. दही दूध घेऊन थाटात चालली या गवळणींच्या मेट्यात.
नऊ रंगाची नेसून साडी, हात धरून पदर माझा ओढी. नऊ रंगाची नेसून साडी, हात धरून पदर माझा ओढी. पेंड्या सुदाम्यांची ही जोडी, दया दुधाचे माट फोड. पेंड्या सुदामांची जोडी, दया दुधाचे माट फोड. कुण्या गावाची आली गवळण, कुण्या गावाची आली गवळण, चालली या थाटात, दही दूध घेऊन माठात. चालली या थाटात, दही दूध घेऊन माठात.